सर्वांना नमस्कार, तुमचं आमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे मधली सुट्टी. तर आम्ही आज आलो आहोत कारावी गावाच्या मराठी शाळेमध्ये आपली पहिलीच मधली सुट्टी घेण्यासाठी. तर चला जाऊया शाळेमध्ये.
तर मुलांनो, आज आपल्याकडे मधली सुट्टी हा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमातली एक टीम आहे, ही टीम आज आपल्याकडे इथे आलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की शिक्षण असेल आणि शिक्षणाला तंत्रज्ञानाची जोड असेल तर शिक्षणातली प्रगती खूप झपाट्याने आणि वेगाने होते, बरोबर आहे की नाही? आता आपण सर्वजण छान प्रकारे या शिक्षणाच्या प्रवाहात तर पाहिजे. मग त्या प्रवाहात असण्यासाठी नुसतं पुस्तक वाचणार का तुम्ही? तर नाही. मग आपल्याला छान छान खेळाची गरज असते, छान छान मनोरंजनात्मक आपल्याला जर खेळ मिळाले तर मजा येईल की नाही तुम्हाला? हा, मग असे हे तुम्हाला मजा येण्यासाठी आणि तुमची आवड निर्माण करण्यासाठी मधली सुट्टीची टीम आज आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा खार कारावी येथे आलेली आहे. तर मी या शाळेच्या वतीने या सर्व टीमचे खूप खूप अभिनंदन करते आणि स्वागत करते. तर आज आमच्या या कारावीची मुलं तुमच्यासाठी स्वागत गीत सादर करणार आहेत.
तर मित्रांनो, वळूया आपल्या पहिल्या गेमकडे.
बघा, आता तुम्हाला काय करायचंय, आम्ही तुम्हाला एक डेमो दाखवणार आहोत. हा, तिथून एक एक नंबरचा जो आहे, एक नंबरचा पहिला आणायचा, एक टीम इथे ठेवणार, एक टीम इथे ठेवणार. हा, आणि ते एक ते दहा असे क्रमाने वरती वरती रचून घ्यायचे. जो पहिला करेल तो विनर. कळालं? आता पूर्णपणे लक्ष द्यायचं. हा, चलो.
Two three start.
One, two, three, start. Two, three, start. Start. Start.
तर आपण सुरुवात करतोय आपल्या सेकंड गेमला, जो आहे.
चला या, सावकाश सावकाश.
हे मी जिंकलो, मी जिंकलो.
चाल निहाल.
धोका केला.
सो आपल्या पहिल्या गेमचा विनर आहे हा छोटा. तुझं नाव काय? खेळून मजा आली? हा तुझ्यासाठी गिफ्ट. सो आपला सेकंड गेम होता कलेक्ट the ball, त्याचा विनर आहे. तुझं नाव काय?
निहाल.
काय?
निहाल.
हा, खेळून मजा आली? जोरात. हा गिफ्ट त्यांच्यासाठी. तो आपला सेकंड विनर आहे कलेक्ट the बॉलचा. तुझं नाव काय? खेळून मजा आली? हा गिफ्ट तुझ्यासाठी. आपला थर्ड गेमचा जो होता चमचा गोटी, त्याचा विनर आहे अगेन. मजा आली? हा तुझ्यासाठी. तो आपल्या थर्ड गेम मध्ये मोठ्या गटाची विनर आहे. तुझं नाव काय? खेळून मजा आली? हा गिफ्ट तुझ्यासाठी. तर आजची मधली सुट्टी कशी होती? तुम्हाला मजा आली? असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि इथे कुठेतरी बटन असेल सबस्क्राईबचा, तर तो पण करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मधली सुट्टी बोला. मधली सुट्टी.
ओके.